हाय फ्रेंड, नमस्कार. मी सारिका स्वागत करते सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तसेच सर्वजण मस्त आहेत ना? मस्त राहा. आजचा दिवस सगळ्यांना शुभ आनंदाचा जावो हीच बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आमचा ओम बघा काय करतोय, बसलाय. तरी तुझं आवडलं शाळेला झाला? आज बुधवार आहे ना? कसलं घातलंय बाबा, मस्त मस्त आहे.
आणि मी असला.
मी असला. चला आवरा पटपट. किती वाजले? 9:30 वाजता. ए ओम कुठे चाललाय? ओम चाललाय बाहेर.
मम्मा
झाले बघा स्वयंपाक धुणं. आता जेवण करायचं आहे. पुरी आहे त्याच्यावर. परत ओमला घ्यायला कोण नाही ना. पटपट आवरून परत एडिटिंग करते थोड्या निवांत. आता म्हणलं बनवावं, पुरी आहे ते तोपर्यंत. एडिटिंगला उशीर लागते ना. चला मग काय चाललंय तुमचं सांगा कमेंट करून नक्की कसं वाटते आमचे व्हिडिओ. काय करतो पिल्लू रे? काय करायला? या या म्हण, या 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 या. <laughs> बाहेर बघून या या म्हणते. ठेवती सगळं.
ही पण ठेव की काय करू? ही ठेवून चालली का तिकडं?
किती पसारा मांडलाय. सर्दी झाली आहे मला. तुमची गेली का नाही सर्दी पोरी?
नाही हाय की बाई.
पोरींला आधी आलती, त्यांच्या
प्रियाला
मला आली परत आज. कालच्यापासून मला आली. ओमला पण हाय, ओमला औषध आहे है ना. ओम है ना, सर्दी झाली का? फेकून दिलं बघ, फेकून दिलं ओम. थोड्या करते ठेवते. हां ठेव की, ठेवते तिथे.
मम्मा तिने काढले.
ठेवून टाक. सगळं ह्यांच्या हाताखाली द्यावं लागते शाळेला जास्त. चला मग, केलं का जेवण सर्वांनी? जेवायचं आहे आम्हाला अजून. प्रिया तू जेवली का? नाही जेवली.
बाटली भरली, आता डबा भरायचा.
अजून डबा भरायचा आहे. दीदीनं भरला की नाही का? नाही म्हणतो. ओम झोपायचा आहे अजून. कधी झोपतो काय बबड्या, कधी झोपतोय तू?
अभ्यास झाला?
माझा झाला.
झाला? काल झाला नव्हता ना तुझा?
झाला होता की.
झाला.
थोडा राहिला ना. बघा मित्रांनो, तुमचं जेवण झालं का नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुझी शाळा बुडली काल आज? या सर का तुझं?
तर का होता येतं?
नाही का? काय रे, काय रे? आता काय आता?
आता चल येऊन ते.
दीदी शाळेला जायची आता, तुला करमत नाही है ना? नाही, चला झोपायचंय तुला. चला बाय बाय कर, बाय बाय कर की मग.
Bye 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 मित्रांनो. बघा आमचा ओम कसा गाडी बसलेला आहे बघा. बाबी बस.
बघा तिकडं. हाय म्हणा, हाय. टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
ओम गाडी बसली.
कर टाटा.
बम बम बम. ओम
वर इथं.
इकडे बघा फोटो काढते.
अहो पडेल पप्पा ते घेत ना खाल्लं.
ओम ओम
ओम गाडीवर बसलाय. चला की पटपट.
ओम हा?
पहिलं कुठं न्यायचं रे, कुठं न्यायचं? बाबी कसं बघायला लागलंय. इथपर्यंत आला तिथपर्यंत नाही का रस्त्याला. बघा तिथं
बघा.
बाबी.
या. हो. राबूया म्हणा ह्यानं सायकल आणली की तुक्यानं ग. तुक्यानं सायकल आणली. ए ए चित्रे थांब.
पडेल मागच्या माग.
बघा मित्रांनो, पप्पा गेलो. थांब आली.
पुढे दप्तर ठेवायचं. पुढे दप्तर ठेवायचं.
बघा
बसतोय.
उचललेलो आहे बघा.
कसं पण करून बसतोय इकडे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की करा. बाय.
मित्रांनो, आम्ही आता शाळेला जाणार आहे. बघा मी असा ड्रेस घातलेला आहे, नवीनच आहे माझा ड्रेस, असा लॉंग ड्रेस आहे. बघा याच्यावर असा आहे. आणि सानी नसताना घातला, पियानो पण नाही घातला. आणि बघा असं घातला. मी
उड्या का मारायला प्रिया का? पाडशील प्रियाला सानी तो.
चल आपण जाऊ फिरायला.
10 वाजले, कधी जायचं ग?
चल फिरायला थोडा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अगे
Suru suru suru.
बघा मित्रांनो, आता मी शाळेला जाणार आहे, मित्र पण जाणार आहे.
चल.
मी उशिरा जाते पण मी तरी लवकर जाते बघा.
ते सोडतोय.
काय म्हणते कळते का तुला? का रे, नको तिच्याकड.
चल ये ये बाकी ये इकडे ये.
दीदी कुठे गेली ग?
चल आपण बसू.
अय आर्या. ओय या. ए, पाडशील ग.
काय पाहिजे आपण?
झोपायचंय त्याला आता.
झोपलं नाही का?
बसा इथं उभी तू उभा.
झोपलं नाही उठल्यापासून.
ए चला उभा.
कधी उठलाय लोक?
आशा आशा बघ दे जाय.
कशी भरती म्हणली ना, काय झालं?
चला.
ए पडल ती. चला पिलो, चला.
इकडं कॅमेरा.
मॅडम.
बघा ओम चाललेला आहे.
ओम चाललेला आहे का? ओम चाललेला आहे.
ओम शकता मित्रांनो.
आर्या.
आणि बाहेर बघा अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे. बघा आमची म्हैस म्हैस आहे आणि तिकडे रेडा आहे. थांब आली. बघा तिकडं रेडा आहे. आणि तरी तरी आली आता. बघा काय ग मम्मा. बघा मित्रांनो, केक आहे. केक आहे बघा. धर मम्मा.
दीदीला पण दी, सानीला दी.
चालतंय.
चला ओम खातो. छान आहे. बघ उलटी करते, खात नाही. घेतलं की ठेव आता ओम परत खायला.
बघा मित्रांनो, केक आहे. बघा मित्रांनो, केक सगळ्यांनी खायला या बघा. दुसरीला पण खाय.
हाय त्याला इथं खा की तुझ तू त्याच्या बसते.
पियाला की चांगलं.
खात नाही आधीच ते. जर टाक.
बाय बाय. चला आपण जायचं. चला उठा.
का नाही ना, तुझी मैत्रीण आहे, बोलवायला आली. जा. किती दप्तरात वज घेतले ग?
बाय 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 बाय.
Bye bye.